ते राज्य बदलाचा निकाल लोकांनी घेतला आणि अठ्ठेचाळीसपैकी एकतीस लोकांना आपल्या विचाराला लोकांनी शक्ती दिली आणि एक प्रकारचा नवीन इतिहास घडवला. हे एकतीस जणांना विजयी केलं किंवा राष्ट्रवादीच्या दहापैकी आठ लोकांना निवडून दिलं, याचा अर्थ हा आहे की ही सुरुवात आहे. आणि याच्यानंतर ऑक्टोबर महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक होईल, त्यावेळेला दोनशे अठ्ठ्याऐंशी ज्या जागा आहेत त्या दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या जागेमध्ये मला चित्र असं दिसतंय सव्वा दोनशेपेक्षा जास्त जागा या विरोधकांच्या येतील आणि त्यामुळं महाराष्ट्राचं राजकारण बदलायची अपेक्षा आहे. त्याची पूर्तता ही लोक करण्याच्यासाठी तयार आहोत. त्या लोकांना शक्ती देणं, त्यांना विश्वास देणं, त्यासाठी कष्ट करणं ही जबाबदारी तुमची माझी सगळ्यांची आहे आणि ती करण्याची आपण तयारी ठेवूया. राज्य आणूया, राज्य आणून राज्याच्या मार्फत, सत्तेच्या मार्फत लोकांच्या जीवनामध्ये फरक कसा होईल याची काळजी आपण घेऊया.